मी तुम्हाला विचारलं, त्याचा उल्लेख तुमच्या पुस्तकात जो आहे तो, की why are you flaunting this this badge? हा मिरवतो, का मिरवत आहे? तर तुम्ही असं त्याला उत्तर दिलं होतं की because I find no reason to hide it. हे त्याच्यावरचं उत्तर. ते उत्तर ऐकायला म्हणून छान वाटतं, बाणेदारपणानं पटकन दिलेलं उत्तर म्हणून. परंतु जरा खोलवर गेलं तर हरिजय सिंग यांनी घेतलेला आक्षेप हा योग्य होता का नाही संपादक म्हणून, असं माझ्या मनातला प्रश्न.
पूर्णपणे योग्य होता. पण इंडियन एक्सप्रेस आहे तो, या पुस्तकात दुसरा प्रसंग आहे. चार महिने संप झाला. मी असा भाग्यवान माणूस आहे, मी नोकरी सुरू केली आणि दोन महिन्यात संप झाला आणि तो साडेचार महिने चालू राहिला आणि पेरोलवर शेवटचं नाव माझं होतं. प्रोबेशनच्या सहा महिन्यातले साडेचार महिने मला काही काम न करता पगार मिळाला. तो विद्याधर गोखले यांनी शिवसेनेची युनियन आणली आणि आमच्याकडली दत्ता सामंतची युनियन मोडून काढली, समिटला लिटरली मोडून काढली मारामारी करून. शिवसेनेला दुसरं काही येत होतं तेव्हाही आणि आत्ताही. मुंबईच्या लोकांनी माफी करावी. पहिल्या दिवशी इंडियन एक्सप्रेसच्या फ्रंट पेजवर सहा कॉलमी हेडिंगची बातमी दत्ता सामंतच्या मोर्चाची. म्हातारबुवा म्हणजे पेटलेच. गोखले थेरडा म्हणायचे, आम्ही आपले म्हातारबुवा म्हणायचे. इंग्लिशमध्ये ते ओल्ड माय. बोलाव सबको म्हणे, आज बारा बजे सबको बुलाओ, सबके बारा बजे के वक्त देता हूं. गेले सगळे वर. कोणाची नोकरी करता तुम्ही, माझी का त्या फुली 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 दत्ता सामंतची? गोखले आणि रामदासजी यांच्यात हे साम्य होतं म्हणून त्यांचं जमायचं. शिव्या देण्यात दोघंही पटायचे, एक मनकेवर एक मारवाडी गाडी. पण मला सांगायला अभिमान वाटतो की सगळ्या सिनियरनी सांगितलं आम्ही नोकर तुमचे आहोत, पण आमची बांधिलकी, आम्ही उत्तरदायी वाचकांना आहोत. ही बॉम्बे एडिशन आहे, कालची मुंबईची सगळ्यात मोठी बातमी आहे, ही आम्ही दिलीच पाहिजे. आणि हे जर आम्ही करायला नको असं वाटत असेल तर तुम्ही आम्हाला सगळ्यांना काढून टाका आणि मी टाइम्स ऑफ इंडियामध्ये जातो नोकरीला. कधीही टाइम्सचा माणूस एक्सप्रेसमध्ये आलेला नाही आणि एक्सप्रेसची इतकी माणसं टाइम्सने नेलेली आहेत, आम्हाला दोघांनीही बोलवलेलं होतं. तर तो पण मला आठवत नव्हतं.
तर तो परत असा प्रश्न आहे. म्हणून मी हरी जयसिंगला काय सांगितलं, लपवण्यात अर्थ नाही. मी बिल्ला लावला तरी काय, नाही लावला तरी काय, मी शरद जोशींच्या बरोबर असतो हे सगळ्यांना माहिती आहे. मी केली नाही इंडियन एक्सप्रेसमध्ये, सगळ्या बातम्या आनंदनी केल्या. अशी ती सारखी डिव्हायडिंग लाईन.
पण माझ्यावर प्रभाव कोणाचा होता हे तुम्हाला माहितीच असेल आता.
मला तुझ्यावर प्रभाव एकाच व्यक्तीने पाडला हे माहिती आणि त्या व्यक्तीला मी ओळखतो. मी प्रयत्न केला आहे, मी मान्य करतो.
नकोसे झाले त्याची कारणं काहीतरी असतीलच का? त्यांना तुम्ही नकोसे झाला, काय झालं?
या ठिकाणी मी कविता जरी असली दोनच पाय, जरीही असले दोनच पाय, कविता म्हणा.
प्रॉम्प्टिंग प्रॉम्प्टिंग झालं.
नाही, तुम्हाला जे आवडेल ते.
नाही, या प्रश्नाचं थोडंसं उत्तर ज्याच्यात आहे म्हणून त्यांनी ती कविता सुचवलेली आहे. आणि आमचं काय, इतरांच्या एवढ्या कविता पाठ आहेत तर स्वतःच्याही असणारच. स्वतःच्या कवितेत एक सोयी असते, एखादी ओळ तिथल्या तिथे करून घालता येते. दोनच असले पाय, दोनच असले पाय तरी चालण्यासाठी असंख्य वाटा. तारू माझे असू दे लहान, जिंकण्यासाठीच उठतात लाटा. चढून गेल्यावर पर्वत ठेंगणा, ओलांडल्यावर नदी छोटी. हाती सुकाणू असता पक्के, चक्रीवादळ धमकी खोटी. स्वतंत्र वाट ही शपथ, कशात लागते भांडवल दुसरे. दस्तीन पुसण्या काळे मेघ, इंद्रधनुष्य माझे हसरे. गर्दी तीच पण चेहरे वेगळे, गर्दी तीच पण चेहरे वेगळे. एकच भाषा व्याकरण आगळे, एकच भाषा व्याकरण आगळे. जंगल भासले एक तरी, स्वयंभू एक एक झाड भेटले. माणसात शोधले पिसाट वारे, हे माझ्या ट्रेकिंग मधल्या मित्रांना जास्त समजेल. माणसात शोधले पिसाट वारे, जिवलग केले प्रपात कडे, सटीप वाचले दैवी पुस्तक. गाडगे महाराजा सगळ्या आयुष्याला देवाने लिहिलेलं पुस्तक म्हणे. पुस्तक स्वतः लिहिले नवीन जडे. टाळेबंदाचा धाक कोणाला, वाढता खर्चच धरली जमा. मोजण्यासारखे काहीच नव्हते आणि अजूनही नाही. मोजण्यासारखे काहीच नव्हते, शिल्लक नव्हता कोणाच तमा.
घेता घेताच दिले होते, देता देताच भांडार भरले, अथक चालणे हाच मुक्काम. हे एकोणनव्वद सालचं आहे बरं का ही गोष्ट. मी चाळीशी उलाढली त्यावेळेला स्वतःसाठी लिहिली. घेता घेताच दिले होते, देता देताच भांडार भरले, अथक चालणे हाच मुक्काम, शोधणे शोध द्वैत संपले. हाती घेऊन अथांग आकाश, क्षितिज गाठण्या पाय सजले. काही लोकांनी पाठभेद पाय सुजले असंही केलंय बरं.